श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सध्या थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये पालेभाज्या ह्या खूप प्रमाणात उपलब्ध असतात. तर आपण आज पालकाची भाजी बनवणार आहोत. पालकमध्ये आयर्न, फायबर, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन क असते. त्यासाठी मी इथे एक पालकाची गड्डी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कट करून. शेंगदाणे घेतलेले आहेत कच्चे, जिरा, हिरवी मिरची कट करून, थोडंसं बेसन घेतलेलं आहे, मीठ, लसूण आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. आपण आज तुरीच्या डाळीसोबत पालकाची भाजी बनवणार आहोत. सगळ्यात आधी मी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते, हिरवी मिरची 2-4 घेतलेली आहे लांब कट करून, कच्चे शेंगदाणे टाकूयात आणि पालक आपण कट करून घेतलेला आहे ते टाकून घेऊयात. नेहमी आपण फक्त पालकाची भाजी करतो, तुम्ही तुरीच्या डाळीसोबत अशी नक्की करून बघा, खूप अशी चविष्ट भाजी लागते. पालक आणि डाळ शिजण्यासाठी आपण 2 वाटी पाणी टाकलेलं आहे इथे. आता आपण कुकरच्या 3-4 शिट्ट्या करून घेऊयात. हे बघा, आता आपली भाजी शिजून झालेली आहे चांगली. आता आपण ते गोटून घेऊयात. पालकमध्ये अजीवनसत्व असल्यामुळे श्वसनासंबंधीच्या रोगापासून आपला बचाव होतो. पालकामध्ये पोटॅशियम असल्यामुळे उच्च रक्तदाब नियंत्रणात राहतो. पालकामुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते. तर अशा ह्या विविध संपूर्ण गुणांनी समृद्ध अशी ही आरोग्यदायी भाजी आहे. आता आपण भाजीला तडका देऊन घेऊयात. एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे मी. तेल गरम झाल्यानंतर आपण जिरा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी जिरा चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूयात.
लसूण टाकून घेऊयात. लसूण तडका असा एकदम छान असा ब्राऊन होईपर्यंत लसूण फ्राय करून घ्यायचा आपल्याला असा. आणि नंतर आपण बेसन टाकणार आहोत. 2 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. बेसनामुळे भाजी चांगली आळून येते. बेसन चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे तेलामध्येच. आणि आता आपण ती पालक आणि तुरीची डाळ घोटून घेतलेली ते टाकणार आहोत. असा छान असा तडका द्यायचा. अशा पद्धतीने पण पालकाची भाजी खूप चविष्ट लागते, नक्की करून बघा. चवीनुसार मीठ, थोडंसं हिंग टाकूया. फोडणीला हिंग टाकायला विसरली, त्याच्यामुळे मी वरून टाकलं. तुम्ही फोडणीला टाकलं तरी चालेल. तर अशा ह्या विविध आरोग्यदायी गुणांनी भरलेली ही पालकाची भाजी आहे आपली. नक्की करून बघा, खूप चवदार लागते अशा पद्धतीने केला तर. तुम्ही ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.